Anupriti Gajanan Suryavanshi, class four C. My school name is Keshavraj Denisons International C B S E School, Latur. ध्वज उंच धरू, ध्वज उंच धरू, इवल्या इवल्या हातांनी ध्वज उंच धरू. सैनिक आम्ही या देशाचे, सेवक आम्ही या देशाचे, थोर आमच्या परंपरेला मनी स्मरू. इवल्या इवल्या हातांनी ध्वज उंच धरू. या हाताने शेती पिकवू, या हाताने झाडे उगवू, घाम गाळून भूमी हिरवीगार करू. इवल्या इवल्या हातांनी ध्वज उंच धरू. हात आमचे अश्रू पुसतील, न्यायासाठी निर्भय लढतील, प्रगतीचा हा प्रवास आता होय सुरू. इवल्या इवल्या हातांनी ध्वज उंच धरू, ध्वज उंच धरू, ध्वज उंच धरू. Thank you.
Very good.